लवूळ ग्रामपंचायत अंतर्गत अंडरग्राऊंड नाली व स्मशानभूमी कामाची चौकशी करा. प्रतिष्ठित ग्रामस्थांचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण. माजलगाव तालुक्यातील लवूळ नंबर 1 येथील ग्रामपंचायतीमार्फत सन 2022-23 या वर्षातील 15व्या वित्त आयोगांतर्गत नाली व स्मशानभूमी बांधकामाची चौकशी करावी अशी मागणी नवतरुण मित्रमंडळाचे अध्यक्ष सुग्रीव शिंगाडे, स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचे BG शिंदेसह DK More, Vitthal Rathod, Shahbaz Shaikh व विनोद राठोड हे दिनांक 15 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालय येथे उपोषणास बसले आहेत. लवूळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते स्टेट बँक ऑफ इंडियापर्यंत अंडरग्राऊंड नालीचे बांधकाम केले असून हे बांधकाम बोगस व अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. कसल्याही प्रकारचे खोदकाम न करता जमिनीवरच नाल्या टाकण्यात आल्या असून वरवर केवळ माती टाकून संबंधित गुत्तेदाराने बोगस काम केले आहे. संबंधित नाल्याचे काम करण्यासाठी बांधकाम करताना पाणी पुरवठा फिल्टर व टाकीसाठी बांधण्यात आलेल्या कंपाऊंडचे वाल पाडून हे काम करण्यात आले आहे. त्यामुळे पाणी पुरवठा व ग्रामस्थांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच नाली बांधकाम जमिनीवर झाल्याने पाणी पुरवठा फिल्टर व टाकीकडे जाणारा रस्ता बंद झाला. पाणी पुरवठा फिल्टर दुरुस्ती किंवा रोहित्र विद्युत जळाल्यानंतर त्यासाठी यापुढे त्या परिसरात वाहन जाणार नाही. त्यामुळे गावाच्या पाणी पुरवठा योजना व इतर गंभीर समस्या भावी काळात निर्माण होऊ शकतात. ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. नाली बांधकाम जमिनीवरच झाल्यामुळे रोड, नाली व ओपन प्लेस नालीच्या दोन्ही बाजूने 3 ते 4 फूट खोलीचे खड्डेच खड्डे तयार झाले असून पात्रूड शिवारातून येणारे पाणी रोडवरील पाणी पुरवठा टाकीच्या ओपन स्पेसमधील सेवा सहकारी सोसायटी परिसरातील पाणी व साखर कारखाना ऑफिस परिसरातील नालीच्या दोन्ही बाजूने पाणी साचत असल्यामुळे या बाजूला तरुण मुलांना व्यायाम करण्यासाठी काही साहित्य उभारलेले आहे, परंतु येथील ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय धोरणामुळे जिम धोक्यात आलेली आहे. या परिसरात अतिप्रमाणात पाणीच पाणी साचल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. तसेच स्मशानभूमी सुशोभीकरणाचे काम इस्टिमेटप्रमाणे सोलिंग व वॉटरप्रूफ सिमेंट न वापरता थातूर मातूर व अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आलेले आहे. या ठिकाणी बसवण्यात आलेले पेवर ब्लॉक वरून सरपण घेऊन जाणारे वाहनसुद्धा जाऊ शकत नाही, अशा प्रकारचे बोगस काम या दोन्ही ठिकाणी करण्यात आलेले आहे. या दोन्ही कामाविषयी संबंधित अभियंता व कंत्राटदार यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. या कामामध्ये कोणीही लक्ष देऊ नये, आम्ही जे करत आहोत ते बरोबर आहे व तुम्ही इकडे येऊ सुद्धा नका, अशा धमक्यासुद्धा नागरिकांना दिल्या जात आहेत.
मी दत्तात्रय किशन मोरे, ग्रामपंचायत सदस्य चालू रनिंग आहे. आमची मागणी अशी आहे की एस्टिमेटप्रमाणे म्हणजे याचा अर्थ एस्टिमेट ते फक्त कागदावरच तिकडे करतात, ॲक्च्युली स्पॉटवर न येता एस्टिमेट कागदावर तिथं घरी बसून करतात आणि एस्टिमेटप्रमाणे गुत्तेदार इथं म्हणतात की एस्टिमेटप्रमाणे आम्ही काम केलं, ॲक्च्युली जे काम व्हायला पाहिजे ते काम होत नाही आणि काम चालू असतानाच तिथून खोरं जर वापस घेऊन आले की ते काम लगेच दबई होतं. मग ते दबई काम बोगस झाल्यामुळं ते एस्टिमेटप्रमाणे नाही झाल्यामुळे ते दबई झाल्यामुळे ते काम <clears throat> bogus होईल. मग ते आता जर ते टिकलं नाही तर आणखी पुढं 10 वर्ष, 5 वर्ष, 3 वर्ष, 2 वर्ष कसं चालणार? 8 दिवसात त्याची विल्हेवाट व्हायली. दुसरी गोष्ट म्हणजे अंडरग्राऊंड नाली, हे अंडरग्राऊंड म्हणजे जमिनीमध्ये पाहिजे, ती जमिनीवरही टाकली. जमिनीवरही टाकल्यामुळे हे 2 एकरमधलं जे पाण्याचा परिसर आहे, पाणी जे जायचं होतं पहिलं जात होतं तिथं पूर्ण एका जागेवर आलं आणि तिथं एक तळ्याचं स्वरूप तयार झालं. तर हे पूर्ण हलगर्जीपणा, जे समोरचं जे उभा अभियंता आहेत हे त्यांच्या हलगर्जीपणामुळे हे लोकमध्ये रोगराई बी पसरलेली आहे. त्यांच्यावर आमची मागणी की कारवाई त्यांच्यावर व्हायला पाहिजे, कंट्रॅक्टरवर बी कारवाई व्हायला पाहिजे. काम हे फक्त कागदावर काम होतं आहे, ॲक्च्युली काम होत नाही. काल हे साहेब आले होते, काय नाव त्यांचं, पारसकर साहेब, विस्तार अधिकारी साहेब आले होते. त्यांनी चेक केलं, ते गट्टू काढून पाहिला, गट्टू काढताना शूटिंग पण काढली, तर खाली त्याला ॲक्च्युली सोलिंगसुद्धा नाही, डायरेक्ट गट्टू खडी बारकी कच खडी टाकली आणि त्याच्यावर गट्टू आतरले. त्याची दबाई नाही, सोलिंग नाही, काय नाही, सगळं बोगस काम असल्यामुळे नुसतं साधं ट्रॅक्टर बी गेलं तरी बी ते गट्टू दाबायले.
सर्व गेलेले आता नवीन बॉडी तयार झाली, एक नवलाईचे 9 4 दिवस असतील, पण त्याच्यामध्ये काही कामं झाले, काही बरे झाले, पण वेगवेगळ्या लोकांच्या अनेक रोज दैनंदिन जीवन जगण्यासाठी ज्या अत्यावश्यक गोष्टी, त्या गोष्टी पिण्याच्या पाण्यापासून ते लाईटच्या सुविधेपर्यंत असतात, त्या पूर्णपणे लोकांना भेटत नाही. साहेब, राहिला रस्त्याचा प्रश्न, त्याच्यावर आता मुरुम वगैरे थोडाफार टाकला, पाऊस कमी जास्त झाला तोही झाला. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक माणसाच्या दारामध्ये, प्रत्येक चौकामध्ये, गोरगरिबांच्या घरामध्ये साहेब आजही डेंग्यूच्या आता आपल्याला जवळपास म्हणजे मच्छर आढळतात. आज असं एकही घर नाही की त्याच्या घरामध्ये 2 ते 4 पेशंट नाही. आता एक जण आहे तिथं शिंगाडे, त्यांच्या घरामध्ये 5 व्यक्ती, त्यातले 4 पेशंट आहेत साहेब. सर्वसामान्य माणसाला आज रोज म्हणजे रोजंदारीचा रोजचा प्रश्न आहे, त्या माणसाने सर्व पैसे आणायचे ह्याच्यामध्ये घालायचे. गावामध्ये कुठली व्यवस्थित पाणी काढणं नाही, कशाचा प्रश्न नाही. अंत्यविधी करायला जात असताना स्मशानभूमीकडे साहेब एवढं चिखल आहे, आता तुम्ही गेलात तर तुम्ही चालायचं सुद्धा नाही म्हणताल त्या रस्त्याने. संबंधित गुत्तेदार आहेत, त्यांनी पाईपलाईन खाणली, ती रस्त्यावर माती टाकली, ते तशाला तसंच आहे. त्यांना काही बोललं की जवळचे नातेसंबंध काढतात, तिथंच विषय संपतो. तिथं एखादा व्यक्ती आला आणि तो ग्रामपंचायतमध्ये बोलला की त्याचा आवाज दाबला जातो.
इथपर्यंत. आणि कुठला कर्मचारी गेलो तर आपण एखादी मागणी केली ग्रामपंचायतमध्ये, ती लगेच आपली मान्य करतात, हो करतात, उद्या आज उद्या आज उद्या 6 महिने. आता ह्या गोष्टीसाठी बसलेत. हीच गोष्ट साहेब गेल्या 6 महिन्यापासून ह्याच्यावर प्रत्येक असा दिवस गेला नसेल की इथं चर्चा होत नाही, पण ते शेवटच्या टोकापर्यंत गेल्यानंतर आज इतक्या जणाला इथं आमरण उपोषणाला बसावं लागलं. आता साहेब पिण्याच्या पाण्याचा त्याचं बिल उचललेलं आहे, पाण्याच्या फिल्टरचं काम केलं, हे म्हणतात पूर्ण काम केलेलं आहे, त्याचं बिल उचललं पण पाण्याच्या फिल्टरचं काम पूर्ण आजही झालेलं नाही. तिथं मग क्लोरीनची मशीन बसवली की आपल्याला तिथं काय पाणी शुद्ध येईल. विहिरीचं पाणी साहेब आपल्याला आता भेटते, डॅममध्ये पाणी नाही, विहिरीचं पाणी येतं म्हणून आपल्याला बरं दिसतं. त्या किती जागेवर पाईपलाईन लिकेज झालेल्या आहेत. आता पाण्याच्या टाकीचा संबंध साहेब, एखादा व्यक्ती जर आला गावामध्ये, आपल्याला असं काहीतरी कृत्य वेगळं करायचं, त्यात एखादं औषध आणलं, त्या टाकीमध्ये मिक्स केलं, ते प्रत्येक घरोघरचा व्यक्ती पाणी पितो साहेब. त्याची सिक्युरिटी काय, तिथं कर्मचारी आहे का नियुक्त केलेला, तो जातो का रोज, त्याचं काय, कुठलंच नाही. इकडे आम्ही आलो तर अर्ज दिला आम्हाला, हो उद्या तात्काळ पूर्ण होईल. 6 महिन्यापासून ह्याचा आम्ही वाट बघतोच. आरोग्याच्या बाबतीत कुठल्याच काळजी नाही. त्या दिवशी आता हे उपोषणाला बसले तर त्यांना एवढे आजारी, त्यांच्या पूर्ण पेशी म्हणजे जवळपास नाहीशा झालेल्या आहेत. त्यांच्या घरामध्ये 4 पेशंट, असं प्रत्येक घरामध्ये साहेब. आता काही असे स्पॉट आहेत, सार्वजनिक ठिकाण आहेत की तिथं आत्ता पाणी साहेब कंप्लीट 2 महिन्याचं सडलेलं पाणी साहेब पावशे 8 दिवसामध्ये उघडलाय. त्यामध्ये काय त्याचा उग्रवास येतो, रोगराईचं प्रमाण वाढलंय. कुठलं सार्वजनिक एखादं काम आहे की ते कंप्लीट झालं असंही नाही. आता रस्त्याची काय दुरावस्था आहे, ठीक आहे मुरुम टाकला पण दुरावस्था काय बघा सर, तुम्ही आता इथं आलात, आज 15 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्ट दिवशी इथं नाली नव्हती साहेब, आता नाली टाकली ती SP PSI साहेब आले त्यावेळेस. म्हणजे ज्या गोष्टी की माणसाला बोलायच्यात पण त्याला स्टेज करेस तिथं जाऊन बोललं तर त्याचा उपयोगच होत नाही. आणि मग शेवटच्या टोकापर्यंत येऊन या क्षणाला एक विकसित गावामध्ये, विकसनशील गाव आहे पण विकसनशील गावामध्ये सर्वसामान्याला बोलण्याला वावच नाही आणि ते बोलूनही उपयोग होत नाही. प्रशासकीय स्तरावर लागे बांधे असतात, काहीतरी चावम्याव करतात, एक शब्द आमच्या इथं प्रसिद्ध आहे चावम्याव, चावम्याव प्रसिद्ध आहे. मग काहीतरी झालं की उद्याच्याला आज बोलणारा माणूस उद्या दिसतच नाही इकडे. मग सर्वसामान्याचा वाली कोण आहे, मग सर्वसामान्याचा वाली कोण आहे याचा प्रश्न सगळ्यांनाच पडला. आणि मग काहीतरी आता लवूळमध्ये एक नवी नांदी करायची, कुठंतरी ह्याला आपण विरोध केला पाहिजे आणि हा विरोध आपल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि म्हणून मग आज हे लवूळमध्ये आमरण उपोषण केलं. केवळ इथं अंडरग्राऊंड नाली आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि स्मशानभूमीचा प्रश्न ह्या तीनच बाबी नाही. उल्लेखनीय बाब म्हणजे आता काय असतं साहेब, एक जनरल मी असेल त्यामध्ये आपल्याला आज ताजं काय चालतंय डिजिटल मीडियात आपण आज काय चालतंय त्याच्यावर फोकस आहे. मग आज सगळ्यासमोर हे उदाहरण आहे किंवा हे काय ह्या चार गोष्टी आप समोर चालतायत म्हणून ह्या चार गोष्टीमुळे उपोषणाला बसले. पण साहेब याच्या व्यतिरिक्त बरेचसे प्रश्न आहेत, लाईटचा प्रश्न आहे, नालीचा प्रश्न आहे, डीपीचा प्रश्न आहे. ह्या ठीक आहे ग्रामपंचायत अंतर्गत येत नाही पण त्याच्यावर एक काहीतरी गावचे नागरिक म्हणून पाहिजे ना. आज इकडं जवळपास 8 ते 10 दिवस लवूळमध्ये एक डीपी जाळली, लाईट नव्हती साहेब तिथं, कसे जगले असतील लोक ते.
आता तुम्ही आता जात असताना पाण्याची टाकी पास आहे, तिथे काय दुरावस्था आहे बघा. तिथली तुम्ही शूटिंग घेतली ना, कानाकोपऱ्यात काय काय पडले, न नाव घेण्यासारख्या वस्तू त्या कोपऱ्यात पडलेल्या आहेत.